जे विद्यार्थी नवीन जॉईन झाले त्यांच्यासाठी एकदा सांगतो, इयत्ता पाचवी मध्ये जवाहर नवोदय विद्यालय परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी, पाचवी शिष्यवृत्तीची तयारी करणारे विद्यार्थी, तसेच पाचवी सैनिकी स्कूलची तयारी करणारे विद्यार्थी यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. आपण या ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच तीही अगदी फ्री स्वरूपात उपलब्ध करून देणार आहोत. तुम्ही जर मार्केटमध्ये पाहिलं तर पाच हजारापासून ते पंचवीस हजारापर्यंतची फीज या क्लासची आहे. आपण आपल्या महाराष्ट्रातील सर्व मुलांसाठी हे लेक्चर आणि ही जी बॅच आहे ती अगदी फ्री स्वरूपात देणार आहोत. यामध्ये दररोज आपले लाईव्ह लेक्चर होणार आहेत. हे लेक्चर लाईव्ह लेक्चर तुम्ही अनलिमिटेड स्वरूपात पाहणार आहे, त्याला कुठल्याही प्रकारचं बंधन नाही, तुम्ही कितीही वेळेस पाहू शकता. त्यानंतर सर्व मुलांना सराव प्रश्न संच देखील उपलब्ध करून देणार आहोत आणि प्रत्येक घटकावर सराव टेस्ट देखील उपलब्ध करून देणार आहोत. आणि अजून एक गोष्ट आपण देणार आहोत, या सर्व प्रकारचे जे आपले लेक्चर आहेत, उतारे आहेत, त्याच्या नोट्स आहेत, या पीडीएफ स्वरूपात सर्व मुलांना उपलब्ध करून देणार आहोत, जेणेकरून बऱ्याच जणांना त्या प्रिंट काढून घरी जरी तुम्ही सराव केला अधिकचा तरी तुम्हाला त्याचा अधिक सराव होऊ शकतो. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची हमी या माध्यमातून आम्ही तुम्हाला देणार आहोत. सर्व विद्यार्थ्यांना सराव टेस्टचा निकाल पाहण्यासाठी सुविधा सुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यानंतर आता लगेच तुमच्या समोर पुढचा उतारा शो होणार आहे. पाचवी जवाहर नवोदय विद्यालय या ठिकाणी आपण पहा आम्ही काय देणार आहोत तुम्हाला, तर दोनशे प्लस उतारे पीडीएफ स्वरूपात देणार आहोत. एकूण दोनशे ऑनलाईन सराव टेस्ट उपलब्ध करून देणार आहोत आणि पन्नास पेक्षा जास्त ऑनलाईन लेक्चर तुम्हाला या माध्यमातून आम्ही देणार आहोत. का तर या संधीचा सर्व मुलांनी फायदा घ्यायला पाहिजे आणि सर्वांनी रोज न चुकता आपल्या क्लासला वेळेवर जॉईन व्हावं असं मी या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो. आणि यानंतरचा पुढचा तिसरा उतारा तुमच्या समोर मी शो करत आहे का. पहा, जवाहर नवोदय परीक्षेसाठी बसणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आज आपण उतारा क्रमांक तीन या ठिकाणी घेऊन आलो आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त अशा भाषा विषयाच्या उतार्यावर आधारित सराव चाचणी क्रमांक तीन मधील प्रश्नांचे आयोजन केले आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या दोनशे प्लस अधिक उतार्यांचा अभ्यास करून व ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयात वीस प्रश्नाचे पंचवीस गुण हमखास शंभर टक्के मिळणार आहे. त्यासाठी फक्त तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे, वेळेवर आमचा क्लास जॉईन करायचा आहे. त्यासाठी तुम्ही आमचा व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम ग्रुप आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. टेलिग्राम ग्रुप आणि व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. उतारा क्रमांक तीन आहे. तुमच्यासाठी एक मिनिटाचा वेळ देतो आहे. हा तुम्ही व्यवस्थितपणे काय करा, वाचा आणि याच्यानंतर याच्यावर आधारित प्रश्न तुमच्या समोर मी लगेच शो करणार आहे.
कॉम्प्युटरच्या स्क्रीनमध्ये काही दिसत नाही व्यवस्थित. शो करायचं, लाईव्ह शो करायचं, स्क्रीन शेअर शो करायचं.
आपण उद्या व्यवस्थित थोडंसं
तुमचे पाच तास परफेक्ट होणार नाही. तुम्हाला वही नाही लागणार, काहीच नाही लागणार.
काहीच नाही काहीच
नाही, हे दिसत नाही सर. कॅमेराला आवाज पण रेकॉर्ड झाला ना.
नाही. या उतार्याचा थोडासा भाग माझ्या फोटोमुळं कदाचित दिसत नसेल, तर मी हा उतारा आता लगेच तुमच्या समोर वाचतोय. ब्राझील हा दक्षिण अमेरिका खंडातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश आहे. जनगणना दोन हजार सुमारे एकोणीस कोटी लोकसंख्येसह ब्राझील जगात पाचवा क्रमांक लागतो. क्षेत्रफळाच्या दृष्टीने हा देश जगात पाचव्या क्रमांकावर आहे. पश्चिम भूभागापैकी पाच पॉईंट सहा टक्के भाग ब्राझीलने व्यापला आहे. जगाच्या लोकसंख्येपैकी दोन दशांश चिन्ह सात आठ टक्के लोकसंख्या या देशात आहे. त्यामुळे या देशात लोकसंख्येची सरासरी घनता तेवीस व्यक्ती प्रति चौक किमी एवढी आहे. ब्राझीलमध्ये लोकसंख्येचे वितरण असमान आहे. बहुतांश लोकसंख्या पूर्व किनारपट्टीच्या तीनशे किमी एवढ्या अंतरावर आहे. अशा प्रकारचा हा उतारा होता. आता या उतार्यावर लगेच मी तुमच्या समोर प्रश्न शो करत आहे. ते प्रश्न तुम्ही काळजीपूर्वक वाचा आणि त्याचे पर्यायही काळजीपूर्वक वाचा. अगोदर प्रश्न व्यवस्थितपणे वाचायचा आणि त्याचे पर्यायही काळजीपूर्वक वाचायचे, म्हणजे तुमच्या लक्षात येतं नेमकं काय विचारलं आहे आणि आपल्याला काय नोंदवायचं आहे किंवा काय उत्तर आहे.
स्कूल
तोपर्यंत जे जे मुलं हा आपला लाईव्ह क्लास पाहतायत त्यांनी लाईक करा. ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांचे अजून काही मित्र आहेत ज्यांना हा क्लास जॉईन करायचा आहे त्यांच्यापर्यंत ही लिंक शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या क्लासचा फायदा होणार आहे. सर्वांना आपल्या मित्रांपर्यंत ही लिंक शेअर करा, कारण या क्लासची कुठलीही फी तुम्हाला द्यावी लागणार नाही. बघा, पहिला प्रश्न आहे, पृथ्वीच्या भूभागापैकी ब्राझीलने व्यापलेला भाग किती आहे? सोपा प्रश्न आहे. या प्रश्नाचं अचूक उत्तर द्या. प्रशांत, वैष्णवी, ओम, वसुधा, कृष्णा, द्या उत्तर पटापटा. सर्वांचं उत्तर अगदी बरोबर येत आहे, एकही विद्यार्थ्याचं उत्तर चुकलं नाही, म्हणजे तुम्ही समजपूर्वक उत्तर वाचलाय. सगळ्यांचं अभिनंदन, सर्व मुलांचं अभिनंदन. सगळ्यांचं उत्तर सगळीकडं स्क्रीनवर फक्त ए ए ए, म्हणजे कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. हा प्रश्न सगळ्यांचा बरोबर आलेला आहे. पृथ्वीच्या भूभागापैकी ब्राझीलने व्यापलेला भाग आहे पाच दशांश चिन्ह सहा टक्के एवढा भूभाग ब्राझील या देशाने व्यापलेला आहे. पुढचा प्रश्न लगेच तुमच्या समोर शो होत आहे पहा. पुढचा प्रश्न तुमच्या समोर शो झालेला आहे पहा. ब्राझील हा कोणत्या खंडातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश आहे? हाही प्रश्न सोप्या गटातील प्रश्न आहे. प्रश्नाचं उत्तर नोंदवायचं आहे पटकन. सोप्या गटातील प्रश्न आहे पहा. ब्राझील हा कोणत्या खंडातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश आहे पहा. या प्रश्नाचं उत्तर कृष्णा खाडे, अभिनंदन. कृष्णा खाडे अभिनंदन. कृष्णाने या प्रश्नाचं अतिशय अचूक उत्तर दिलेलं आहे.
आता हो हो हो.
सर्व मुलांचं उत्तर, बऱ्याच जणांचं उत्तर बी येत आहे पहा, काही जणांचं उत्तर ए येत आहे. थोडासा प्रश्न आणि त्याचे पर्यायही नीट वाचा रे, पर्याय नीट वाचा, पर्याय नीट वाचा. दक्षिण दक्षिण दिसलं की पुढचं वाचतच नाही तुम्ही, आणि मग इथं तर आपले मार्क्स जातात पहा. दक्षिण आफ्रिका आहे, दक्षिण अमेरिका आहे, हा ब्राझील हा कोणत्या खंडातला देश आहे पहा. ज्यांचं उत्तर बी आहे त्या सर्वांचं उत्तर बरोबर आलेलं आहे आणि काही जणांचं जे ए उत्तर आहे त्यांनी आपलं वाचण्याचं थोडस काळजीपूर्वक वाचा, पर्याय काळजीपूर्वक वाचा, उत्तरही काळजीपूर्वक वाचा. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे बी, दक्षिण अमेरिका हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. यानंतरचा तिसरा प्रश्न तुमच्या समोर लगेच शो होत आहे पहा. जनगणना दोन हजार दहा नुसार ब्राझीलचा कितवा क्रमांक आहे पहा. ब्राझील या देशाचा कितवा क्रमांक आहे? वा, सृष्टी गंडाळ, अशोक कृष्णा अशोक खाडे यांनी उत्तर दिलेलं आहे. प्रशांत सानप,
हा हा
वैष्णवी, श्रावणी, सर्वांचं उत्तर अगदी बरोबर आलेलं आहे पहा. कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. सर्व मुलांचं अभिनंदन. म्हणजे तुम्ही आता काळजीपूर्वक प्रश्नही वाचला आणि उत्तरही वाचला. परीक्षेमध्ये आपली गडबड होती पहा, कारण आपल्याला वेळेचं बंधन असतं, वेळेचं बंधन असतं आणि आपल्यावर थोडा परीक्षेचा दबाव असतो आणि त्याच्यामुळे अशा छोट्या छोट्या चुका आपल्याकडून होतात आणि म्हणून तर हे उतारे सोडवायचे आहेत. कारण ज्यावेळेस आपल्याकडे आपल्याकडून अशा प्रकारचे प्रश्न आपल्याकडून वारंवार सोडले जातात, त्याचे प्रॅक्टिस खूप होते, तर मग अशा प्रकारच्या चुका आपल्याकडून होत नाही आणि आपले जे हे मार्क आहेत ते निश्चितपणे जाणार नाही. आम्ही हीच हमी आपल्या सर्व मुलांना या क्लासच्या माध्यमातून देत आहोत. एकदा सर्वांनी अशा हा जो क्लास आहे हा रोज होणार आहे, याचं लाईव्ह लेक्चर रोज होणार आहे, तर सर्वांनी वेळेवर उपस्थित राहा आणि आपली प्रगती आपण स्वतः करून घ्या. या तिसऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर सर्वांनी दिले, सर्वांचं अभिनंदन. बी हे उत्तर तिसऱ्या प्रश्नाचं आहे पहा. पुन्हा एकदा सांगतो, या सर्व प्रश्नाचं उत्तर सर्वांनी दिलेलं आहे. तर जनगणना दोन हजार दहा नुसार ब्राझीलचा पाचवा क्रमांक आहे पहा.
पुढचा प्रश्न, चौथा प्रश्न लगेच तुमच्या समोर शो होणार आहे. बघा, तुमच्या समोर चौथा प्रश्न शो झालाय. ब्राझीलमध्ये लोकसंख्येचे वितरण कसं आहे? वितरण म्हणजे एखाद्या ठिकाणी लोकसंख्या कशा प्रकारचं डिवायडेशन झालेलं आहे का? एखाद्या गावात नाही का लोकसंख्या काही गावात असते, काही शेतात वस्तीवर असते किंवा त्या गावाला जोडून काही वाड्या असतात. म्हणजे त्या गावातले लोक कुठं वसलेले असतात त्याला वितरण म्हणतात. कुठं वसलेले आहेत. बघा, ब्राझीलमध्ये लोकसंख्येचे वितरण कसे आहे? हाही प्रश्न सर्वांचा सोप्या गटातला एकदम प्रश्न आहे. पहा, या उतार्यामध्ये दोन प्रश्न अतिशय सोप्या गटातले होते. पहा, सर्वांचं उत्तर बरोबर आहे. प्रशांत, ओम, वैष्णवी, वसुधा, सृष्टी, समृद्धी या प्रश्नाचं उत्तर सर्वांचं बरोबर आहे. या प्रश्नाचं उत्तर पहा, इथं शेव शेव दुसऱ्या शेवटून दुसऱ्या ओळीमध्ये आहे. पहा, ब्राझीलमध्ये लोकसंख्येचे वितरण असमान आहे. पर्याय क्रमांक डी उत्तर आहे. सर्वांचं उत्तर अगदी बरोबर आलंय. सर्व मुलांचं अभिनंदन. तुम्ही प्रश्न चांगल्या प्रकारे वाचला आहे. प्रश्न पाचवा तुमच्या समोर शो झालेला आहे. लोकसंख्या मोजणे या अर्थाने उतार्यात आलेला शब्द. अतिशय छान असा प्रश्न आहे. पहा, लोकसंख्या मोजणे याच्यासाठी आलेला शब्द आहे. पहा, लोकसंख्या मोजणे याला काय म्हणतात? प्रश्नाचं उत्तर नोंदवा. प्रशांतने नोंदवलेलं आहे, ओमने नोंदवलेलं आहे. व्यवस्थित वाचा.
प्रत्येक सांगायचं कारण शेवटी सांगायचं.
कृष्णा, कृष्णाने नोंदवलेलं आहे, ओमने नोंदवलेलं आहे उत्तर. व्यवस्थित बघा. ईश्वरी, स्वरा, श्रावणी या प्रश्नाचं उत्तर व्यवस्थित नोंदवा. सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर व्यवस्थित नोंदवायचंय. कमेंट बॉक्स मधले उत्तर रिपीट म्हणजे न वाचता समोरच्याच बघून कॉपी करू नका, तुमच्या मनाचे उत्तर नोंदवा. काही जण पहिल्यांदा पर्याय नोंदवतात, पुन्हा बघून दुसऱ्याचं दुसरं नोंदवतात, असं करू नका.
कृष्णा पर्याय उतारा व्यवस्थित वाचायला हवा. अजून वाचनामध्ये काही जणांचं काय होतं, गडबड होती बा. तुमचं चुकतंय म्हणजे तुम्हाला येत नाही असं नाही बरं, तुमचं चुकतंय म्हणजे तुमची कुठंतरी स्पीड मध्ये घोटाळा होतोय पहा वाचण्यामध्ये, किंवा चुकीचं वाचलं जातंय, स्पीड मध्ये घोटाळा होतोय किंवा चुकीचं वाचलं जातंय, असं काहीतरी होतंय. म्हणजे तुम्हाला येत नाही अशातला भाग नाही, तुम्हाला प्रश्नाचं उत्तर येतंय, परंतु वाचण्यामध्ये कुठंतरी तुमची थोडीशी गलत होते पहा, आणि म्हणून प्रश्नाचं उत्तर चुकतंय. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पहा जनगणना. बघा, लोकसंख्या मोजणे याला जनगणना म्हणतात. लोकसंख्या मोजणे याला काय म्हणतात? जनगणना म्हणतात. सरासरी नाही म्हणत, वितरण नाही म्हणत, क्षेत्रफळ पण नाही म्हणत. तर लोकसंख्या मोजणे या अर्थाने जनगणना हा शब्द आपल्या उतार्यामध्ये आलेला शब्द आहे पहा. बघा, खूप छान प्रकारे तुम्ही प्रतिसाद सर्वांनी दिलेला आहे या उतार्याला. सर्वांना अजून एकदा सूचना आहे, विनंती आहे की ही जी लिंक आहे ती गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमच्या बरोबर आपल्या भागातील, ग्रामीण भागातील किंवा जे विद्यार्थ्यांना या परीक्षेची तयारी करतायत त्यांच्यापर्यंत ही लिंक जाऊ द्या, त्यांच्यापर्यंत शेअर होऊ द्या. त्यांच्यापर्यंत ही लिंक जर गेली तर त्यांना ज्यांना गरज आहे ते विद्यार्थी खरोखर आपल्या या तासाला येतील आणि निश्चितपणे त्यांचा फायदा त्यांना होणार आहे. यासाठी आमचा जो व्हॉट्सअप ग्रुप आहे ग्रुप आहे आणि टेलिग्राम ग्रुप आहे तो जॉईन करा आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहतील. आपला लाईव्ह लेक्चरचं वेळ काय आहे ही तुम्हाला नोटिफिकेशन अगोदरच मिळत राहील. धन्यवाद सर्वांना.